खरोखर <clears throat> अभिनंदन आणि त्याचं कामच असं होतं की लोकांना उपयोगी कायम पडायचं. असं कधी कुणी काम सांगितलं, रात्री अपरात्री 1 वाजून देत, 2 वाजून देत, 3 वाजून देत, तर तो पेशंट जरी दारात आला किंवा कुणाचा फोन आला तरी तो उठायचा, आपली गाडी घ्यायचा, त्या पेशंटला नेऊन दवाखान्यात ॲडमिट करायचं, त्याचा काय खर्च असेल तो त्या दिवशीचा खर्च स्वतःच सगळा करत होता. एवढं त्याला त्या आजारी ह्याच्यात तो भावनिक असायचा. कोविडमध्ये ज्यावेळेला कोविड चालू झालं त्यावेळेला माझी नात लहान होती, सून माझी प्रेग्नंट होती एक, तर आम्ही त्याला म्हणत होतो की मी एकटी फिरते कोविडमध्ये, तू बाहेर पडू नकोस, घरात लहान मुलं आहेत, सून आहेत 2.
बरोबर, मुलं.
तर त्यानं ऐकलं नाही. तो म्हणला नाही, मला ह्या गोरगरिबांसाठी मला काहीतरी करायचं आहे. मग त्यानं कोविड सेंटर स्वतः करायचं डोक्यात घेतलं. डॉक्टर हेंद्रे, प्रवीण हेंद्रे जे आहेत, त्यांनी आम्हाला त्यांचं हॉस्पिटल स्वतःचं दिलं. तर त्या कोविड सेंटरमध्ये सकाळी उठल्यानंतर टूथपेस्ट आणि ब्रशपासून रात्री झोपेपर्यंत जो काढा असतो, म्हणजे पूर्वी काढा देत होते ते कोविडसाठी, तो काढा स्वतः आम्हाला घरात तो करायला लावायचा, बाहेरून कुठून करून आणायचं नाही.
हां, हां.
जेवण, नाश्ता, चहा पाणी, तुम्हाला संध्याकाळची अंडी, परत झोपताना तुमचा तो काढा, इथंपर्यंत स्वतःच्या खर्चानं त्यानं सगळं केलं. तो आणि राजवर्धन बावडेकर म्हणून आहे, त्या दोघांनी ते ते म्हणजे शिवाजीराव सालपे सोशल फाउंडेशन आमचं आहे सालपे साहेबांचं, त्यामार्फत त्यांनी केलं.
ओके.
कोणी कोणी थोडीफार मदत केली, खरं जास्त सिंहाचा वाटा त्यांनी त्याच्यात घातला.
त्यांनी घेतला, बरोबर.
तर असं की ते पेशंट झोपल्याशिवाय तो घरी आला नाही. कुणाला जास्त झालं तर काय करायचं, काय काय वेळेला तो बाहेर बाकड्यावर सुद्धा थांबून असायचा रात्रभर, कारण एखाद्याचं म्हणजे श्वास वाढला किंवा काय झालं तर लगेच तिथनं शिफ्ट कोल्हापूरला करायचं. ह्या सगळ्या जबाबदाऱ्या तो पेलवत होता. एवढंच करून तो थांबला नाही, तर सॅनिटायझर ज्यावेळेला एखाद्याच्या घरात पेशंट सापडायचा त्यावेळेला सॅनिटायझर करायला लोकं घाबरत होती, तर तो नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या बरोबर, इतर नगरसेवकांच्या बरोबर स्वतः तो रस्त्यावर उतरून, तो व्हिडिओ पण आहे तुम्हाला कुठेतरी मिळेल, तो रस्त्यावर स्वतः उतरून त्यानं सॅनिटायझर केलेलं आहे.
केलेलं आहे.
म्हणजे एवढी त्यानं कोविडच्या काळात लोकांना मदत केलेली आहे. किट तर वाटलेच वाटले धान्याचे, तर ही औषध व्यवस्था किंवा जेवण खाण्याची, त्यांना घर आठवू नये म्हणून तो रात्रीचा मित्रांना बोलवून एक गायक, 2-3 गायक बोलवायचा आणि संध्याकाळी त्यांचा मनोरंजनाचा कार्यक्रम सुद्धा करायचा.
कार्यक्रम.
म्हणजे आपलं घर आहे असं समजून त्यानं कोविड सेंटर चालवलं होतं.